तू चालू बोलू काल मुंबईमध्ये वर्लीच्या डोम सभागृहामध्ये वेड्यांची जत्रा भरली होती सगळे वेडे एकत्र येऊन मी बाजूवाल्यांपेक्षा किती मोठा वेडा आहे ही सांगण्याची स्पर्धा त्या सभागृहामध्ये लागलेली जनतेचा न्यायालय जनता की अदालत च्या नावाने धमक्या देणं शिव्याशाप देणं एवढा एक कलमी कार्यक्रम काल सुरू होता आता मला उद्धव ठाकरेला विचारायचं आहे की बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीची केस पण जनतेच्या न्यायालयामध्ये चालवतील का मग जयदेव ठाकरे ती जी काय बाजू होती ती पण यापुढे एकदा तरी जनतेच्या न्यायालयामध्ये असंच डोम सभागृह बुक करून बाळासाहेबांची प्रॉपर्टी कशी हडप केली ती केस जरा जनतेच्या न्यायालयामध्ये ना आणि मग दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतची केस ती पण आता जनतेच्या न्यायालयामध्ये आपण चालवायची का का जनतेच्या न्यायालयामध्ये निवडकच केस चालणार मग निलेश ओझाजी आणि हे जन जे काही कोर्टात गेले त्याला मी विनंती करीन की चला जनतेच्या न्यायालयामध्ये दिशा साल्यान आणि सुशांत सिंग राजपूत बरोबर जी काय हत्या झाली ती ही केस आपण जनतेच्या न्यायालयामध्ये चालू आणि मग दूध का दूध पाणी का पाणी जनतेच्या समोर होऊन जाऊन जा ना आमच्या सन्माने राहुल नार्वेकरजींना ते अध्यक्ष म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या चौकटीमध्ये राहून त्यांनी निकाल दिला आता त्याची डिग्री तपासायची भाषा हा संजय राजाराम राऊत सकाळी करतो के ते खरच वकील आहेत का अरे तुझ्या मालकाचा कार्टा राहुल नार्वेकरजींकडे कायद्याचे धडे घ्यायला बसायला बसायचा विचार त्या आदित्य ठाकरेला मग तेव्हा राहुल नार्वेकरची डिग्री दिसली नाही ते ना का तेव्हा विचारले नाही का तुमची डिग्री खरी आहे का खोटी आहे उद्धव ठाकरे नाही सांगेन सोप्या शब्दात कालचा विषय जेव्हा कधी त्या आदित्य ठाकरेचं तुम्ही लग्न कराल पुरुषाशी काय महिलेशी मी विचारणार नाही पण जेव्हा पण होईल तेव्हा त्याला मॅरेज सर्टिफिकेट लागतं जे काही तुम्ही घटनेमध्ये बदल केले ज्या संविधान वाचवण्याची भाषा तुम्ही जे करता त्या संविधानामध्ये तरतुदी आहेत त्या जे जे बदल घडलेले आहेत ते त्या त्या, त्या संस्थेला कळवायला लागत या बँड्राच्या कपिल सिब्बलला जो तुझा मातोश्रीमधला कारकून आहे त्या अनिल परबला या गोष्टी नाही कळणार संजय राजाराम राऊत बोलतो संजय राजाराम राऊत सर सकाळी लग्नावर काही लग्न केल्यावर अॅनिव्हर्सरीला कळवायला लागत नाही आता संजय राजाराम राऊतनी लग्नावर बोलावं हे म्हणजे राजकुंद्रांनी ब्लू फिल्म कशी बनवावी ह्यावर बोलण्यासारखं आहे तुझे जिथे जिथे काय काय कार्यक्रम केलेले आहेस त्याच्या सगळ्याचे मॅरेज सर्टिफिकेट आहेत का आणि पक्षांतरची सवय आमच्या नार्वेकरजींना आहे मग तुला पण घर बदलण्याची सवय आहे ना त्या सगळ्याचे पुरावे की ती सगळ्याची नोंद तू मॅरेज कोर्टामध्ये करतोस का <coughs> दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर स्वतःची लायकी काय याबद्दल थोडे तरी विचार करावा उद्धव ठाकरे बोलतात की सगळा पोलीस ताफ़ा बाजूला करावा संरक्षण बाजूला करावं आणि शिंदे साहेबांनी आणि नार्वेकर लोकांमध्ये येऊन उभं राहावं आणि लोकांनी मग ठरवावं काय शिवसेना कोणाची अरे ज्या उद्धव ठाकरेला मानेवरच्या मच्छर मारायला येत नव्हतं ज्या उद्धव ठाकरेला पायावर उभं राहण्यासाठी दोन दोन माणसं लागायची तो जेव्हा धमक्याची भाषा करतो ना तर शाळेतला मुलगा पण त्याच्याशी घाबरत नाही एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगतो मैदानात यायचं असेल ना तर काढा आमच्या सगळ्यांचे संरक्षण आणि मग होऊन जाऊन दे एकदाच या मैदानात मग आम्हाला पण बघू ज्याने आयुष्यामध्ये एक साधी एक केस घेतली नाही त्या उद्धव ठाकरेच्या मनगटात किती ताकद आहे हे आम्हाला पण बघून दे असीम सर्वोदय नावाचे वकील कोणतरी आणलेले मी ओळखतो त्यांना पुण्यातले आहेत ट्रिब्युनलचे केसेस लढवतात <coughs> आता या असीम सरोदेच्या अजून एक माहिती तुम्हाला सांगतो की ह्याच असीम सरोदयने अरबी समुद्रामध्ये येणाऱ्या शिवस्मारकाला पेट विरोधाची ह्यांनी केस चालवलेली म्हणजे शिवरायांच्या स्मारकाला विरोध करणारा वकील हा आता उद्धव ठाकरेंचा वकील झालेला आहे ही यांच्या शिवरायांवर यांची निष्ठा आणि प्रेम म्हणून मी उद्धव ठाकरेला सांगेन आता पुढच्या जनता न्यायालयाची तारीख किंवा केस ही बाळासाहेब ठाकरेंच्या प्रॉपर्टीची एकदा होऊन दे जनतेच्या समोर होऊन दे आणि दुसरी केस एक दिशा साल्यान आणि सुशांत सिंगची मर्डरची केस होऊन दे आणि होऊन दे जनतेच्या समोर बघू काय करायचंय मग धन्यवाद एक लक्षात घ्या उद्धव ठाकरे नी इलेक्शन कमिशन मध्ये काय काय नोंदवलंय काय काय नाही नोंदवलंय हे आत्ता बाहेर आलेलं आहे बाळासाहेबांचा सुपुत्र म्हणून भारतीय जनता पक्षाचे सगळेच वरिष्ठ आमचे नेते त्याला नेहमी सन्मान करायचे मातोश्रीला पण सन्मान करायचे आणि बाळासाहेबांच्या सन्मानामुळे ह्या सगळ्या ही एवढी इज्जत उद्धव ठाकरेला मिळायची पण शेवटी जेव्हा पक्ष कसा चालवायचा ही काय ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नव्हती ती खरं म्हटलं तर ह्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं कौतुक करायला हवं की साहेबांनी शिवसेना प्रमुख पद स्वतःकडे ठेवलं असले थे तरी सगळे अधिकार हे कार्यकारणीला देऊन ठेवलेले आणि हा उद्धव ठाकरे आल्यानंतर ह्याला पक्षाला पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड करून टाकायचं होतं म्हणून हिनी सगळे अधिकार कार्यकारणीचे काढून टाकले आणि पक्षप्रमुखाकडे ठेवले म्हणून हे विषय तेव्हा जे उद्धव ठाकरेंनी करायला पाहिजे ते उद्धव ठाकरे ते अमित भाई आणि बाकीचे भारतीय जनता पक्षांनी काय करायला पाहिजे तुला तुझं घर चालवायला येत नाही तुला साधा तुझा रक्ताचा भाऊ सांभाळायला येत नाही एक पण नातेवाईक तुझ्या बाजूला नाही तुला तुझा स्वतःचं पक्ष चालवायला जमलं नाही तू दुसऱ्यांवर काय वोट ठेवतोस कोण नियतीचा खेळ आहे कारण का ज्या बाळासाहेबांवर प्रेम करणारे सगळे हे निष्ठावान सैनिकांना दूर करून शिवसेनेला पाठणकर प्रायव्हेट लिमिटेड करण्याचा जो प्रयत्न उद्धव ठाकरेचा था होता तो बाळासाहेबांच्याच कृपेनी पूर्ण झालेला नाही हा बाळासाहेबांचा उद्धव ठाकरेला लागलेला शाप आहे स्वतःच्या वडिलांची जे काय हाल शेवटच्या काही महिन्यामध्ये ह्या कार्ट्यांनी केलं यामुळे बाळासाहेबांनी असंख्य शिवसेनेकांची काळजी घेण्यासाठी ह्याला दिलेला शापया आणि फोटोग्राफ आणि व्हिडिओ काय दाखवतो या नार्वेकरजींचा आणि ते काय हे याच्या काय अर्थ आहे म्हणून तो बोला ना वेड्यांची जत्रा होती ती बाकी काय नाही आता जितेंद्र आव्हाड किती तास दिवसात शुद्धीत असतात हे आता खरंच संशोधनाचा विषय झालेला आहे कधी शिवरायांबद्दल अपशब्द म्हणायचं कधी हिंदू धर्माबद्दल अपशब्द म्हणाय आता तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलण्याची हिंमत या मुंब्राच्या जितुद्दीनने अगर केली असेल तर त्याला भर चौकात उभं करून पुढचा कार्यक्रम जनतेवर सोपवला पाहिजे आता ते पक्षपातळीवर काय होत असेल ते आम्ही त्या त्या, त्या पद्धतीने विचार करू पण एकंदरीत स्वतःची झालेली चूक किंवा त्या दोन्ही अनिलनी काढलेली उद्धव ठाकरेची विकेट ही किती चांगल्या पद्धतीने काढली हे प्रदर्शन करण्यासाठी ती ये कालची येड्यांची जत्रा होती म्हणून कायदेशीर काय करायचे असेल ते पुढे पाहू ना आम्ही यांचा मुद्दा एवढाच आहे दोन हजार अठराची जे काही बदल तुम्ही केलेले होते, होते। ते इलेक्शन कमिशनला कळवायला पाहिजे होते तिथे पण अनिल परब सगळ्यांच्या समोर खोटं बोलत होता पत्रामध्ये नेमकं काय लिहिलंय हे संध्याकाळी नार्वेकरजींनी वाचून दाखवलं अनिल परबनी का वाचून दाखवलं नाही लग्नामध्ये काही अगर बदल झाले असतील तर काही सुचवण्याचे काही मार्ग आहेत पण ह्याना दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन जेवणाची ह्यांची सवय झालेली आहे आता म्हणून ह्या लोकांनी कदाचित सुचव वाटलं असेल की सुचून फायदा नाही तिथे म्हणून ह्यांनी स्वतःनी केलेल्या चुका हे दुसऱ्यावर लाडण्याची काहीच गरज नाही ते लाट ही घटना विटना आता लक्षात घ्या शिंदे साहेबांकडे शिवसेना हा पक्ष आलेला आहे आता हे लाईनीत शेमण्यासारखे किती रडले तर ह्याला कोणी महत्व देत नाही एक दुसऱ्यांचे शेंबूड पुसत पुसत बसून देते कोण भाव देत आहे ते लोकांना बरोबर आहे स्वतःचे डेथ सर्टिफिकेटवर तारीख आणि नाव नोंदवली गेलेली आहे त्यांनी भारतीय जनता पक्षाची चिंता करू नये पुढील सहा महिने संजय राजाराम राऊत तरी राहील का हा खरं म्हटलं तर संशोधनाचा विषय आहे कारण आम्ही ऐकलेला आहे की माझ्याकडे अशी उडती उडती माहिती आलेली आहे की डॉक्टर स्वप्ना पाटकरला ईडी कडून समन झालेला आहे चौकशीसाठी आणि लवकरच त्या चौकशीमधून खूप काय सत्य बाहेर निघणार आहे म्हणून भांडूपच्या देवाना अडचणीत देणार आहे एवढं नक्की डावसच्या दौऱ्यावर हा जो आमचा बेबी पेंग्विन जो कधीपासून तो बडबडतो आहे आमचे एकनाथ शिंदे साहेब असो आमचे उद्योग मंत्री असो हे गुंतवणूक आणण्यासाठी गेलेले आहेत आणि काजच मी कुठेतरी वाटलं काहीतरी पहिल्याच दिवशी सत्तर हजार कोटीचे काहीतरी करार केलेले आहेत दुसऱ्यांच्या बायका दुसऱ्यांच्या बायकांबरोबर बर्फपामध्ये खेळण्यासाठी ते गेलेले नाही आहेत एवढी मनिष्या एवढी मनिषा त्यांनी करू नये समजलं ना असं आहे विजय वडेटवारला अगर फिल्मफेअरचा पास पाहिजेत असेल तर अशा पद्धतीचं मागणं चुकीचं आहे फिल्मफेअर अवॉर्ड हे सातत्याने विविध शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पहिल्यापासून होत असतं कधी गुवाहाटीला होतं कधी दिल्लीला होतं या वर्षी ते गुजरातला होतंय म्हणून त्यांना मागच्या कुठला तरी पास पाहिजे असेल तर मी विनीत जैनशी बोलून पाठवून देतो ना तरी ट्विट करायची काय गरज आहे पास आणि स्टूल दोन्ही पाठवतो हो बोमलत बसा होती थे हिंदी में स्टूल बोलो का विरोधी पक्ष नेता रे बाबा महती है, है। ऐसा है उद्धव ठाकरे की जनता की अदालत मतलब सारे पागल साथ में आके मैं दूसरे से कितना बड़ा पागल हूँ वो बोलने का कल कंपटीशन डोम वर्ली में चालू हुआ था उद्धव ठाकरे को इतना ही जनता की अदालत में केस लड़ाने का शौक होगा तो मैं उसको बोलूंगा तो बाला साहब ठाकरे जी का जो प्रॉपर्टी की जो केस है जिसने उस जिसमें उसने अपने सगे भाई को एक रुपया नए देते हुए सारी के सारी प्रॉपर्टी ये उद्धव ठाकरे और फैमिली ने हड़प लिया ऐसे हम लोगों ने सुना है वो भी केस जनता की के अदालत में लड़ाए ना मैं खुद डोम का वापिस सभागृह उनको बुक करके देता हूं या तो दूसरी अगर उनको केस लड़ानी है जनता की अदालत में तो जो नीलेष ओझा जी और बाकी पेटिशनर जो आज कोर्ट में लड़ रहे हैं वही दिशा सालियान और सुशांत सिंह राजपूत की केस चलो जनता की अदालत में लड़ाते देखते हैं कि आदित्य ठाकरे उसमें मर्डरर है कि मर्डर है नहीं आदित्य ठाकरे ने गैंगरे किया है कि नहीं आदित्य ठाकरे का मोबाइल टावर लोकेशन उस दिन आठ जून के वक्त दिशा सालियान के साथ था कि नहीं फिर को चाहिए इंटरवेंशन डॉक्यूमेंट और ये सारा पिटिशन चलो जनता के अदालत में चलते सारे के सारे सबूत जनता के अदालत में रखते इसलिए जो केस हमारे राहुल नार्वेकर जी ने सुप्रीम कोर्ट के आदेश के अनुसार सारी के सारी गाइडलाइन फॉलो करने के बाद वो क्राइटेरिया में बिठा के ही अगर उसका जजमेंट दिया होगा वो अगर आपके हिसाब से आया नहीं मतलब बाला साहब के प्रॉपर्टी का केस वह उद्धव ठाकरे के हिसाब से आया इसलिए वो जनता के अदालत में नहीं मगर उनका ये राहुल नार्वेकर जी ने उनके हिसाब से जजमेंट नहीं दिया तो फिर जनता के अदालत में इस तरीके का सिलेक्टिव <coughs> सिलेक्टिव तरीके का काम इधर चलेगा नहीं लड़ाना है तो चलो ये सारे केसेस जनता के अदालत में लड़ाते जनता के अदालत में दूध का दूध पानी का पानी हो जाएगा <coughs> आए, आता मी ते विषय ऐकलं नाही पण आता सुशील कुमार शिंदेजींना कदाचित मुलगी परत दोन हजार चोवीस ला निवडून येणार नाही अशी शाश्वती बसली असेल कारण काँग्रेसचं दुकानच बंद झालेलं आहे म्हणून अप्रत्यक्ष पद्धतीने प्रणिती यांना भाजपमध्ये पाठवण्याचा प्रयत्न असू शकतो हे आमचे वरिष्ठ विचार करतील त्याबद्दल हा का काँग्रेसचं दुकानच आता बंद झालेलं आहे ना ज्या मणिपूरची आत्तापर्यंत चर्चा आज संजय राजाराम राऊत करायचा एक तुम्ही लोकांनी एक पण विचारलं नाही त्या मणिपूरमधून राहुल गांधी चालून येतात यांचं म्हणणं होतं मणिपूरमध्ये जाऊच शकत नाही तिथे जाळपोळ होते तिथे असं चाल त्या मणिपूरवरून राहुल गांधी चालत काय येतो पत्रकार परिषद काय घेतो सुखरूप दुसरीकडे पळतो तरी कोण काय विचारत नाही म्हणून काँग्रेस नावाचं दुकान बंद झालेलं आहे रंग लगे ते है तेरा कस कस घरिष्ठ देखिए ऐसा है कि अभी वरिष्ठ लेवल पे क्या बातें हो रही है वो जैसा कार्यकर्ता आपको बता नहीं पाएगा मगर मैं इतना बोलता हूं कि कांग्रेस कि सभी नेताओं को भी ये मालूम पड़ गया है हर एक नेताओं को मालूम पड़ गया है कि ये देश में मोदी जी की ही गारंटी आगे जाके चलने वाली है इसलिए सभी को मोदी जी के नेतृत्व में आके नीचे काम करने की इच्छा हो गई है इसलिए आहिस्ता आहिस्ता वो सारे डिसीजन लिए जाएंगे अभी इनकमिंग मेरे फोन में तो फ्री नहीं है भाजपा में पूछ लेंगे राहुल गांधी मोदी क्या ऐसा है जिनको हिंदू समाज के खिलाफ ही अगर नफरत हो जिनके राहुल गांधी जी के मोहब्बत के दुकान में किसी भी हिंदू की जगह नहीं है क्योंकि जहां जहां उन्होंने मोहब्बत की दुकान खोली है उदाहरण कर्नाटक में वहां हिंदुओं को ही मारा जाता है और हिंदुओं के खिलाफ ही उनकी गवर्नमेंट अगर काम करती होगी तो उनको राम मंदिर का ये पूरा का पूरा कार्यक्रम का विरोध वो करेंगे ही उनको बीजेपी का कार्यक्रम लगेगा ही क्योंकि जहां जहां हिंदुओं का हिंदुओं का खुशी का दिन होता है वहां कांग्रेस का दुख का दिन हो जाता है देखिए दे। दे। दे ये इंडिया अलायंस के सारे जो नेताजन है ना ये सनातन धर्म के खिलाफ नेताजन है क्योंकि जब भी डीएमके के लीडर ने सनातन धर्म के खिलाफ बात की थी तो इनमें से किसी ने भी उसका विरोध नहीं किया इसलिए राम मंदिर निर्माण का विरोध करना ये इंडिया अलायंस का कॉमन मिनिमम प्रोग्राम लग रहा है और इसके वजह से आपको एक भी इंडिया अलायंस का नेता उधर आपको बाईस जनवरी को नहीं दिखेगा वो उस दिन मातम मनाएंगे ऐसी परिस्थिति इंडिया अलायंस के नेताओं की है देखिए पंद्रह दिन पहले वफ बोर्ड जो ये देश का सबसे बड़ा लैंड जिहाद करने वाला बोर्ड है वह बोर्ड ने ऐसा डिक्लेयर कर दिया था कि वो उस उस जगह पे जिस जगह पे मस्जिद थी वहां मंदिर बनी नहीं रही है ये कभी पंद्रह दिन पहले बताया था वैसे का वैसा डायलॉग ये अभी संजय राजाराम राउत बोल रहा है इसको शायद वह बोर्ड से कमीशन मिलता होगा बात करने के लिए मगर सभी लोगों ने उधर कंफर्म कर चुका है वहां के महाराज हो संत हो सभी लोगों ने कहा है कि जहां मस्जिद तोड़ी गई वहां ही मंदिर बन रहा है इसलिए ये संजय राजाराम राउत जैसे गद्दारों ने वह बोर्ड जैसे लोगों की भूमिका नहीं मनानी चाहिए उनको इतनी अगर हिम्मत है देखने के लिए कि कहा मंदिर बन रहा है वहां मस्जिद तो मेरे साथ अयोध्या आए मैं उनको जगह पे लेके जाता हूं जहाँ पे मंदिर मस्जिद टूटी थी और अयोध्या उधर मंदिर बना मस्जिद टूटी थी और मंदिर बन रही है मगर सिर्फ अयोध्या जा, जाने की टिकट निकालूंगा जाने का गारंटी नहीं देखिए जित मुमरा के जीतोद्दीन ये बहुजन समाज के नाम पे जाति जाति में झगड़ा लगाना यही इनका कार्यक्रम पहले दिन से रहा है ना ये छत्रपति शिवराज शिवाजी महाराज को छोड़ते हैं ना ये अभी डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को छोड़ते हैं ना ये अभी हिंदू समाज के खिलाफ बात करते रहते इसलिए ये मुमराज के दिन को एक ही बार इसकी जबान को सीधा करने के लिए अभी हिंदू समाज ने और सभी ने एक ही बार डिसीजन लेना चाहिए ऐसा मेरा मत है फिल्म फेयर अवार्ड जो है वो अभी हमारे ऑपोजिशन लीडर को अगर फिल्म फेयर अवार्ड का पास चाहिए होगा तो ये मांगने की मांगने का तरीका नहीं है शायद उनको मालूम नहीं होगा कि फिल्म फेयर ये हमेशा हर साल अलग अलग स्टेट में होता है कभी दो साल पहले गुवाहाटी में हुआ था फिर आज साल गुजरात में हो रहा है सालों साल महाराष्ट्र में होता था इसलिए अगर उनको पास की जरूरत होगी तो मैं उन लोग से ऑर्गेनाइजर को बोल के पास भेज दूंगा इसके लिए इस तरीके का ट्वीट करके पास मांगने का गंदा तरीका है काही लिमिट म्हणजे असे काही नियम आहेत का पंतप्रधानांनी एका राज्यामध्ये किती नाही आलं पाहिजे का नाही आलं पाहिजे तर नियम असेल तर आपण दाखवू शकता अगर पंतप्रधानांच्या पदपर्शामुळे अगर आमच्या महाराष्ट्राची प्रगती होत असेल तर मी तर बोलतो की त्यांनी तीस महिने इथेच तीस दिवस इथेच राहावं महाराष्ट्रातूनच त्यांनी निवडणूक लढवावी असाही आग्रह मी मान्यव पंतप्रधानांना करीन म्हणून त्यांच्या पदस्पर्शामुळे अगर महाराष्ट्राचा विकास होत असेल तर मी बोलेन की चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आमचे नरेंद्र मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्येच राहावं महाराष्ट्र त्यांना फार प्रेम देईल एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगतो बघा शेवटी तो निर्णय निवडणुकी जवळपास होईल कोण कुठे लढवणार कोण कुठे नाही लढवणार पण एक मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की अरविंद सावंत इथून परत निवडून येणार आहे म्हणजे त्यांनी भाजपने लढवायची का शिवसेनेने लढवायची का ते येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसेलच मिलिंद देवराजी हे का अटी शर्तीने ठेवणाऱ्यापैकी तो माणूस नाही तो फार विद्वान माणूस आहे माझा मित्र आहे त्यांनी चांगल्या पदावर राहून मुंबईचा आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी फार मोठा हातभार लावलेला आहे म्हणून ते या छोट्या मोठ्या विषयावर पडणार नाहीत पण हे विश्वासाने सांगतो की अरविंद सावंत परत इथे खासदार होत नाही आमदारांना आता तो मग एक लक्ष भारतीय जनता पक्षाचा जो कार्यकर्ता असतो ना <coughs> का का ता ता तो नेहमी बॅग भरून तयार असतो दिल्लीत लढा लोकसभा लढायची आहे विधानसभा लढवायची आहे जिल्हा परिषद लढवायची आहे की सरपंच पद आहे आम आमच्याकडे काही अटी शर्ती नसतात जी जबाबदारी आम्हाला पक्ष देईल भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही बॅग भरून तिथे जाऊन उभं राहणार आणि निवडणूक लढवणार